पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीनंतर आता पंढरपूर तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा धुरळा उडणार असून आतापर्यंत पंढरपूर तालुक्यातील पारंपरिक दोन राजकीय प्रवाह पांडुरंग परिवार व विठ्ठल परिवार या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या माध्यमातून एकमेकास आव्हान देताना दिसून आले आहेत. परिचारक यांच्या नेतृत्वाखाली पांडुरंग परिवारातील उमेदवार जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका मैदानात उतरवले जात आले आहेत, तर दुसरीकडे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याशी संबंधित असलेल्या गटाच्या माध्यमातून व विठ्ठल परिवाराच्या माध्यमातून उमेदवार मैदानात उतरवले जात आले आहेत. विधानसभेची निवडणूक जरी पक्ष पातळीवर होत असली तरी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या दोन प्रवाहातच होत आल्याचं दिसून आलं आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असणाऱ्या त्यांच्या अनेक समर्थकांनी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीतील संभाव्य उमेदवार म्हणून जोरदार तयारी सुरू केल्याचं दिसून येत आहे. तर आमदार अभिजित पाटील यांनीही आता आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शुक्रवार दिनांक 9 जानेवारी पासून सुरुवात केली आहे. भाळवणी परिसरातूनच आमदार अभिजित पाटील यांनी आपल्या गावभेट दौऱ्यास सुरुवात केली असून शुक्रवारी त्यांनी भाळवणी, शेंडगेवाडी, केसकरवाडी, धोंडेवाडी, जैनवाडी, सुपली, पळशी, उपरी व गादेगाव या गावांना भेटी देत विठ्ठल परिवारातील आपल्या समर्थकांशी संवाद साधला. त्याचबरोबर ग्रामस्थांच्या अडीअडचणी जाणून घेत योग्य त्या पाठपुराव्याचं आश्वासन देखील दिल्याचं दिसून आलं आहे. एकीकडे परिचारक समर्थकांकडून आता पंढरपूर तालुक्यात बैठकांचं सत्र सुरू झालं असून लवकरच माजी आमदार प्रशांतराव परिचारक हे देखील गावभेट दौरे सुरू करणार असल्याचं म्हटलं जात आहे. पंढरपूर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गट व गणांवर आपलं वर्चस्व सिद्ध करण्याच्या स्पर्धेत पांडुरंग परिवार मोठ्या ताकदीनं उतरणार असतानाच आमदार अभिजित पाटील यांनी सुरू केलेले गावभेट दौरे विठ्ठल परिवारातील त्यांच्या समर्थकांचा उत्साह वाढवणारे ठरत आहेत.